पाटील यांची भेट घेतलेली आहे. काय तुमचं बोलणं झालं आणि काय मागणी?
माईक नीचे करो थोड़ा.
आता सर्वप्रथम दादा आमच्यासाठी वेळ काढून आले, त्यांच्यासाठी त्यांना धन्यवाद आहे आमच्याकडनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही की त्यांनी आता आमच्यासाठी न्यायासाठी आमच्या पाठीशी उभं राहणार आहेत. एक भाऊ एका बहिणीला न्याय मिळवून देणार आहे.
काय मा
काय मागणं होतं त्यांच्याकडे?
हेच की जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही अटक करा. आणि ह्याच्यामध्ये बबन भाऊ गित्ते यांचा कसलाही अर्थार्थी संबंध नसताना त्यांना आज टॉर्चर केलं जातं आहे. त्यांना ह्या सगळ्या गोष्टींमुळे बाहेर राहावं लागतं. एक भाऊ आपल्या पाठीशी कस बहिणीच्या पाठीशी कसा असतो हे लक्षात आलं. कारण का तर आज दीड हजार रुपये देऊन जी लाडकी बहीण योजना वापर करण्यात येते, पण पाठीशी उभं राहायला कुणीच नाही आहे. मुख्यमंत्र्यांना माझं म्हणणं होतं की तुम्ही दीड हजार न दे देता आम्हाला न्याय द्या. पण आज कोणत्याही गोष्टीचं ला म्हणजे घेणं न देणं असताना देखील जरांगे दादा हे आमच्या पाठीशी राहिलेत. खूप धन्यवाद आहे त्यांना आमच्याकडनं, कारण का तर आमची हाक त्यांनी ऐकली आणि आमच्यासाठी त्यांनी आज वेळ काढून इथं भेटायला आलेत.
दोन दिवसापूर्वीच महादेव गीते हे अ, न्यायालयामध्ये आले होते.
काय त्यांच्याकडे मग?
त्यांनी आरोप केला होता की आम्हाला अ, बिना कामाचं म्हणजे याच्यामध्ये नाव घुसवले गेले तर आमच्यावर मारहाण करून आमच्यावर अ, ओढून घेतले. काय आहे नेमकं?
हो, बरोबर आहे ना. कारण का तर याच्यात अर्थार्थी संबंध नाही आहे आमचा. कारण गोट्या गीते, रघुफड, रा राजाफड आणि सोमनाथ सलगिरे हे पाच सात जण जे आहेत आणि अनोळखी आणखीन वीस पंचवीस जण आहेत, ह्यांनी स्वतःहून माझ्या घरी येऊन माझ्या घरावर हल्ला केला आणि त्यात माझ्या नवऱ्याला गोळी लागलेली आहे. माझ्या नवऱ्याला स्वतःहून गोळी मारली यांनी. आणि यांच्याच एक जणांनी सांगून की जे सांगितलं अण्णांनी, म्हणजे अण्णा कोण, वाल्मिक अण्णा, वाल्मिक बाबुराव अण्णा कराड ह्यांनी सांगितलं आणि तिथं त्यांना नंतर त्या बापू आंधळेला गोळी घालण्यात आली आणि सगळं ब्लेम आहे ते ब्लेम त्यांनी आमच्यावर टाकून आम्हाला ह्या खोट्या गुन्ह्यामध्ये फसवलं आहे.